हरित साताराचे सर्व कार्यकर्ते तुम्ही ओळखताच आणि त्यात मनापासून कार्यरत असणारे, आपला व्यवसाय सांभाळून सगळा वेळ हरित सातारासाठी देणारे रणदिवे गॉड गिफ्टचे, त्यांचा दश दशरथ रणदिवे आपल्या सर्वांचे मित्र, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि हे वाढदिवसानिमित्त आज त्यांनी कुरणेश्वर मॉर्निंग ग्रुप इथे हे रोहितकचं झाड लावलेलं आहे, रोहितक. तर आणि उमेश खंडूजोडे यांनी त्याला पूर्णपणे वाढवायची जबाबदारी घेतलेली आहे. या परिसरात ही जी झाडं दिसत आहेत ते उमेश खंडूजोडे यांनी त्यांच्या प्रत्येक मित्राच्या वाढदिवसा दिवशी लावलेली झाडं, अशी एक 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 झाडं होतात. आता तिथे इथं दीडशे दोनशे झाडं झालेली आहेत. अजून दहा वर्षाने ह्याचं फल फलश्रुती आपल्याला दिसणार आहे. कारण पळस, पांगारा आणि बहावा अशी चांगली चांगली झाडं त्यांनी लावली आहेत. आज त्यात एक भर पडले रोहितकच्या झाडाची. उमेश खंडोजोडेंनी असंच हे कार्य चालू ठेवावं आणि त्यांच्या प्रत्येक मित्राच्या वाढदिवशी अशी वेगवेगळी जी साताऱ्यात नाहीत अशी झाडं इथे लावावी या शुभेच्छा मी देतो. आणि दशरथ रणदिवे यांनी या हा खड्डा आज खाणून स्वतः इथं झाड लावलेलं आहे. प्रत्येकाने वाढदिवस असाच करावा. काय योगायोग आहे बघा, मान्सूनचा पाऊस, कालपर्यंत पाऊस कोरेगावकडनं येत होता, वळवाचा होता, आज हा आत्ता मान्सूनचा पाऊस पडतोय. मान्सूनचा पाऊस कसा ओळखायचा? यवतेश्वरकडनं ढग आली की ओळखायचा
मान्सूनचा पाऊस, बरोबर.
हे झाड लावलं आणि झिरझिर सुरू झाली.
सुरुवात.
आपण या निमित्त टाळ्या वाजवूया.
किशोर मॉर्निंग वॉक ग्रुपच्या वतीनं, हरित सातारा ग्रुपच्या वतीनं सातारा शहरामध्ये परिसरामध्ये होणारे असे व्यक्तिमत्व असणारे, प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक समाजसेवेच्या क्षेत्रात काम करणारे, मग रक्तदान असून द्या, अंधश्रद्धा निर्मूलनाचं असून द्या किंवा पर्यावरणाचं असून द्या किंवा वृक्षारोपणाचं असून द्या, या सर्व क्षेत्रात जिथं चान्स मिळेल, संधी मिळेल तिथं समाजसेवा करणारे आमचे मित्र दशरथ रणदिवे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांनी इथून पुढं त्यांचं आयुष्य भरभराटीचे जावो, असंच त्यांनी सतत काम करत राहो, या आमच्या वतीनं त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा. धन्यवाद.
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you,
happy birthday to you Dasharath
happy birthday आया है दिल का तराना,
to you.
दीवाना लेके आया है दिल का तराना. देखो कहीं यारो ठुकरा न देना मेरा नजराना.
दीवाना लेके आया है दिल का तराना.
दीवाना लेके आया है दिल का तराना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Bar bar
ये आए, बार बार ये आए,
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you,
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.